श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपले आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये महाराष्ट्रातून केरळमध्ये वास्तव्यास गेलेल्या सौ अंजली अर्जुन पवाडे या स्वामीभक्त ताईंचा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा, एका क्षणाला आपल्या डोळ्यात पाणी आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा अनुभव शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आजचा हा संपूर्ण अनुभव आपण ऐकणार आहोत या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. अगदी या प्रत्येक वाक्याची प्रचिती देणारा माझ्या आयुष्यातील हा सर्वात भयान प्रसंग. खरं तर माझी मोठी मुलगी ही सात वर्षांची होती आणि त्याच वेळेस माझ्या पतीचं निधन झालं. माझे पती वारले, आम्हाला सोडून गेले. त्यानंतर माझी मोठी मुलगी आणि मी आम्ही सोबत असायचो. माझ्या लहान मुलीला मी माझ्या माहेरी ठेवलं. तिचे आजी आजोबा तिला सांभाळायचे, कारण मी सुद्धा एका कंपनीमध्ये नोकरी करत होते. त्यामुळे दोनही मुलींना सांभाळणे मला काही शक्य नव्हते. मग माझी जी माहेरची मंडळी होती ती लहान मुलीला सांभाळायची आणि मोठी मुलगी माझ्यासोबत असायची. पण यांचं निधन झालं आणि मग त्याच्यानंतर माझ्या ज्या मावस सासूबाई आहेत त्यांनी मला सांगितलं, तू एकटीच असतेस, तुझ्यासोबत तुझी मुलगी आहे, आता आपला अर्जुन तर आपल्याला सोडून गेलाय, पण तू घाबरू नकोस, तुझ्या पाठीशी आम्ही सगळेच आहोत. आणि खरंच माझ्या संपूर्ण फॅमिलीने मला तेव्हा त्या दुःखातून सावरण्यास खूप मदत केली. त्यावेळेस माझ्या मावस सासूबाई ह्या मुंबईतील दादरमध्ये राहायच्या आणि त्या स्वामींच्या निस्सीम भक्त होत्या. एकदा त्या माझ्याकडे राहण्यासाठी, मला भेटण्यासाठी आल्या होत्या. त्यावेळेस त्यांनी मला आर्थिक मदत तर केलीच, मात्र येताना त्यांनी स्वामींच्या मठातून एक सुंदर मूर्ती माझ्या घरी आणली. जणू काही स्वामी सेवा माझ्या नशिबातच असावी असंच काही. जिथून माझे पती वारले तिथून मी कुठल्याही देवांना मानत नव्हते. खरं तर पहिल्यापासून माझी सर्वात जास्त गणपती बाप्पांवरती श्रद्धा आणि मी नेहमी त्यांची आराधना करायचे. मात्र अचानक स्वामींची मूर्ती घरात आली आणि मी सुद्धा गोंधळून गेली. पण सासूबाईंनी आणले, मग आता त्याचा अपमान नको करायला त्यांच्या खुशीसाठी ती मूर्ती मी देवघरात ठेवली. मग त्याच्यानंतर माझ्या मावस सासूबाईंनी मला स्वामींची खूप महती सांगितली. त्यांच्या आयुष्यात असंख्य घडलेले प्रसंग त्याही मला सांगितले आणि सांगितलं, जोपर्यंत ही मूर्ती तुझ्या घरात आहे तोपर्यंत घाबरायचं काम नाही. तुला जसा वेळ मिळेल तसं स्वामींचं नामस्मरण कर. तुला वेळ मिळेल तेव्हा स्वामींची सेवा कर, तुझे प्रश्न सुटतील. पण बरेच दिवस ती मूर्ती तशीच अगदी देवघरात होती. ना कुठली पूजा ना कुठली आराधना, काहीही नाही. अगदी काही महिन्यात त्या मूर्तीवरती धूळ साठली होती. पण एके दिवशी अगदी तेच स्वामी माझ्या मुलीच्या स्वप्नात आले. मुलगी सकाळी उठली आणि तिने मला सांगितलं की आई, हे स्वामी आहेत ना, ते माझ्या स्वप्नात आले होते. बरोबर त्या दिवशी गुरुवार होता आणि मग तिने मला सांगितलं की स्वामी मला सांगत होते की मला अंघोळ करायची आहे. स्वामी हसत होते. स्वामींनी माझं बोट पकडलं होतं. ताई म्हणतात की तिचं ते स्वप्न ऐकलं आणि मी सुद्धा चकित झाले की स्वामी हिच्या स्वप्नात कसे, खरंच असं असतं का? मग मी सहजच माझ्या मावस सासूबाईंना फोन केला आणि मग त्यांनी सांगितलं, हो असं असतं, स्वामी असे संकेत देतात, त्याकडे दुर्लक्ष नाही करायचं. मग त्याच्यानंतर आता मुलीला स्वप्न पडलंय म्हणून स्वामींची मूर्ती मी स्वच्छ पाण्याने धुवून काढली आणि मग ती देवघरात ठेवली. तिथे दिवा लावला, उदबत्ती लावली. नाहीतर जिथून माझे पती वारले होते तिथून मी कधीच देवघरात उदबत्ती किंवा दिवा लावलाच नव्हता. पण त्या गुरुवारी पहिल्यांदाच मी देवघरात दिवा लावला आणि मग तिथून माझ्या स्वामी सेवेची सुरुवात झाली. खरंच जशी मी सेवा करायला सुरुवात केली ना, तुम्हाला सांगते, एकाच महिन्यात ज्या कंपनीत मी साधी वर्कर म्हणून कामाला होते तर तिथे माझी बढती झाली. आता थोडीशी पोस्टिंग वाढली आणि जे लोक माझ्या आजूबाजूला होते मी त्यांचं काम घेऊ लागले. त्याच्यानंतर अवघ्या सहा महिन्यानंतर पुन्हा मला बढती मिळाली आणि मग त्याच्यानंतर मी मॅनेजरच्या हाताखाली काम करू लागले.
ही सगळी स्वामींची कृपा होती. सर्व लेटर मला गुरुवारी यायचे. माझ्या घरात सगळं काही अगदी गुरुवारी घडायला लागलं. मग माझा स्वामींवरती खूप विश्वास बसला. माझी मुलगी आणि मी अगदी आम्ही जसा वेळ मिळेल तसं स्वामी सेवा करायचो. दिवसभर आमच्या तोंडामध्ये सतत स्वामी स्वामी असंच असायचं. अगदी काही वर्ष अशीच निघून गेली. माझी मुलगी बारावी झाली आणि त्याच्यानंतर ती टी वायचं शिक्षण घेऊ लागली. टी वायच्या फर्स्ट इयरला ती होती आणि त्याच दरम्यान म्हणजे फेब्रुवारीचा महिना होता आणि त्या महिन्यात तिचा वाढदिवस होता. खरं तर तिचे बाबा गेल्यानंतर आम्ही कधीच घरात चांगलं काही केलं नाही, म्हणजे कुठलाच आनंदाचा कार्यक्रम आम्ही साजरा केला नाही, कधीच कोणाचा वाढदिवससुद्धा आम्ही साजरा केला नाही. पण तेव्हा असं वाटलं की आपली मुलगी आपल्याला खूप साथ देत आहे, समजूतदार आहे. आणि त्यावेळेस मी तिचा वाढदिवस करणार होते. सकाळीच मी तिला बिछानातून जागं केलं आणि तिला म्हटलं, उठ, आधी स्वामींची पूजा कर आणि मग त्याच्यानंतर दिवसाची सुरुवात कर. आज तुझा वाढदिवस आहे, तुझ्या मित्रमैत्रिणींना आपल्या घरी जेवायला बोलव. मात्र जेव्हा मी तिला उठवायला गेले तेव्हा तिचं अंग खूप गरम होतं. अगदी तिच्या अंगामध्ये भरभरून ताप होता. मग मी तिला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले. हॉस्पिटलमधून घरी आले. तिला अगदी उठता बसताही येत नव्हतं, इतकं तिचं अंग गरम होतं. मग तिला जेवायला दिलं आणि त्याच्यानंतर तिला काही टॅबलेट्स दिल्या. त्यानंतर पुन्हा मी आराम करते असं तिने सांगितलं आणि ती शांत झोपली. जवळपास साडेचार वाजता तिला जाग आली. उठल्यानंतर, आई आता मला बरं वाटतंय, आता मी व्यवस्थित आहे असं ती मला म्हणाली. आणि मग त्यानंतर थोडी फ्रेश होऊन ती देवघराच्या समोर गेली. एक माळ श्री स्वामी समर्थ जप तिने केला, तारक मंत्र ती म्हणाली आणि त्याच्यानंतर ती तिथून उठली. जेव्हा ती देवघराच्या समोर उठली त्या क्षणात देवघराच्या समोर लावलेला दिवा मात्र विझून गेला. हा अशुभ संकेत मला कळाला, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण मनात सा सारखं राहून राहून येत होतं की स्वामी आज दिवा कसा विझला. मग मी पुन्हा तो दिवा प्रज्वलित केला. माझी मुलगी मला म्हणाली की आई, शेजारचे जे काका काकू आहेत ना, आज त्यांनासुद्धा वाढदिवसाला बोलावते, कारण ते नेहमीच मी जेव्हा कामाला जायचे तेव्हा माझ्या मुलीची अगदी त्यांच्या मुलीसारखी काळजी घ्यायचे. मग मी सुद्धा तिला म्हणालं, ठीक आहे बाळा, त्यांना बोलवून आण. माझी मुलगी घराबाहेर पडली. तिने शेजारच्या काका काकूंना सांगितलं आणि तितक्यातच तिला मेन रोडच्या अलीकडे तिची एक मैत्रीण दिसली. तिलासुद्धा सांगूयात याच उद्देशाने ती रोड क्रॉस करायला गेली आणि रोड क्रॉस करत असताना घात झाला.
भरधाव येणाऱ्या एका मोठ्या ट्रकने माझ्या मुलीला उडवलं, कारण ती मेन रोडवर गेली आणि तितक्यातच तिला चक्कर आली. तिला रस्ता क्रॉस करताच येईना. ज्या तिने गोळ्या खाल्ल्या होत्या, टॅबलेट्स घेतल्या होत्या, त्याचा हेवी डोस सतत तिच्या डोळ्यावर अंधार आणत होता. खरं तर तिने हे सांगितलंच नाही आणि ती घराबाहेर पडली. ट्रकवाला खूप फास्ट होता. बघता क्षणी त्या रोडवरती लोकांची गर्दी झाली. त्यावेळी आम्ही ए विंगमध्ये राहत होतो आणि मी सेकंड फ्लोअरलाच होती. मी सुद्धा खिडकीतून ती गर्दी बघितली, पण माझ्या स्वप्नातही नव्हतं की माझ्या मुलीसोबत असं घडेल. त्याच्यानंतर शेजारचे काका काकू मला आवाज देऊ लागले आणि मी धावत पळत खाली आले. बघितलं तर माझी मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. अगदी तिचं डोकं पूर्ण फुटलं होतं आणि ती पूर्ण बेशुद्ध होती. तिथे बघितल्या बऱ्याच लोकांची एकच चर्चा सुरू होती, मुलगी ऑन the spot गेली. पण तरीही माझं मन मानत नव्हतं. तसंच माझ्या मुलीला तिथल्याच सरकारी हॉस्पिटलच्या एका ॲम्ब्युलन्सने हॉस्पिटलला नेलं. तिच्यासोबत तिची ती अवस्था बघत जाण्याची माझी काही हिंमतच नव्हती. काका काकू आणि माझ्या शेजारच्या सुनंदताई हे तिघेही पटापट गाडीत बसले आणि तिला घेऊन गेले. मी म्हणाले, आता जे करायचं ते तुम्हीच करा. माझा तर श्वासच थांबला. मी तशीच घरात गेली. घरात गेल्यानंतर जी स्वामींची मूर्ती घरात होती ती रागा रागात स्वामींची मूर्ती मी घराच्या बाहेर फेकून दिली. त्यानंतर मी घरातून तशीच बाहेर पडली. बाहेर आल्यानंतर एका ऑटोला हात केला आणि मग ऑटोने ज्या हॉस्पिटलला माझ्या मुलीला नेलं होतं तिथे गेली. तिथे गेल्यानंतर त्या क्षणी डॉक्टरांनी सांगितलंय, केस फसलेली आहे, काहीच फायदा नाही, कुठेच नेऊ नका, घरी घेऊन जा. पण मी जोराजोराने किंचाळू लागले, रडू लागले. आधीच पती जाण्याचं दुःख आणि आज माझ्या मुलीच्या वाढदिवसाच्या दिवशी हा इतका मोठा अपघात. मी डॉक्टरांच्या पाया पडले, डॉक्टरांचे पाय धरले, काहीतरी चमत्कार होईल, तुम्ही काहीतरी करा, माझ्या मुलीला वाचवा. पण डॉक्टर फक्त सॉरी म्हणून मान खाली घालून होते, कारण त्यांच्या हातात काहीच नव्हतं. तर डॉक्टरांनी घरी न्यायला सांगितलं. मग ॲम्ब्युलन्सवाल्यानेही त्यांची जी ॲम्ब्युलन्स आहे ती फिरवली. पण मी ॲम्ब्युलन्सवाल्यांना सांगितलं, या नाही, आपण पुढच्या हॉस्पिटलला जाऊ, कुठेतरी माझ्या मुलीला घेतील. जवळपास चार हॉस्पिटल गेल्यानंतर एक पाचवं हॉस्पिटल होतं, ज्या हॉस्पिटलचं नावच श्री स्वामी होतं.
जणू काही त्या हॉस्पिटलमध्ये स्वामी माझ्या मुलीची वाटच बघत होते. तिथे गेले पण मेन डॉक्टर तिथे नव्हते, जे शिकाऊ डॉक्टर असतात ते तिथे होते. आणि त्या दिवशी रविवार असल्यामुळे गर्दीसुद्धा अत्यंत कमी होती. माझ्या मुलीला त्या शिकाऊ डॉक्टरांनी चेक केलं, पण तिच्या हृदयाचे ठोके येत नव्हते किंवा कुठल्याही प्रकारची काही हालचाल नव्हती. त्यांनीही सांगितले केस फसलेली आहे, तरीही आम्ही प्रयत्न करतो. मग त्यांनी माझ्या मुलीला आत I C यूमध्ये नेलं, व्हेंटिलेटर लावलं. जसं व्हेंटिलेटर लावलं तसं कुठेतरी तिच्या छातीत धडधड आल्यासारखं वाटलं. मग डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितलं, व्हेंटिलेटरवरती पेशंट थोडासा रिस्पॉन्स देतोय, फक्त तुम्ही आता देवाची प्रार्थना करा, तोच काहीतरी करू शकतो. ताई म्हणतात, मी स्वामींची मूर्ती फेकून दिलेली. मी स्वामींना एकच म्हटलं, स्वामी तुम्ही असाल, मी एवढी वर्ष तुमची सेवा केली, तुम्ही जर असाल तर आज माझ्या मदतीला धावून याल, आज तुमचा चमत्कार मला दाखवाल. मी एवढ्या वर्षात केलेली सेवा थोडी तरी तुमच्यापर्यंत पोचली असेल तर आज तुम्ही मला तुमचा चमत्कार दाखवाल, असे अगदी मी स्वामींना म्हणू लागले. आणि त्याच्या काही क्षणातच जे मेन डॉक्टर संडेला येतच नाहीत, जे सुट्टीवर असतात, ते अचानक एक फाईल घेण्यासाठी म्हणून त्या हॉस्पिटलमध्ये आले. आणि मग त्यांना ही इमर्जन्सी कळाली. ते डॉक्टर अगदी देवासारखे होते. मी त्यांच्या पाया पडले. ते म्हणाले, पाया पडू नका, माझं हे काम आहे आणि मी ते करणार. धावत पळत त्या I C यूमध्ये गेले आणि त्यांनी प्रक्रिया करायला सुरुवात केली. जिथे चार हॉस्पिटलांनी माझ्या मुलीला मृत घोषित केले, तिथे मात्र या डॉक्टरांनी त्यांची प्रयत्नाची जी शतक्रिया आहे ती सुरूच ठेवली. डॉक्टरांनी बाहेर येऊन सांगितलं, ऑन the spot केस जी आहे ती तुमची गेलेलीच होती, पण काहीतरी मिरॅकल आहे ज्यामुळे त्यांच्या हृदयात थोडीशी धडकी आलेली आहे. जर रिस्पॉन्स केला तर काहीतरी होऊ शकतं. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, एक बारा तेरा तास आपण बघूयात. मग डॉक्टरांनी त्यांच्या सर्व क्रिया केल्या, डॉक्टर निघून गेले आणि त्या बारा तासानंतर माझ्या मुलीने उजवा पाय हलवला. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कळालं की माझी मुलगी कोमात गेली आहे. मग पुन्हा मी शांत झाले. काय करावं काहीच कळेना. माझ्या सर्व घरातल्या लोकांना हे समजलं आणि ते सुद्धा माझ्यापर्यंत अगदी काही तासात पोहोचले. डॉक्टरांनी जवळपास एक महिना माझ्या मुलीची काही गॅरंटीच दिली नाही, पण त्या एक महिन्यात मी सतत स्वामींचं नाव घेत होते. स्वामी, जर या काही दिवसांमध्ये तुम्ही नाही चमत्कार केला, माझ्या मुलीला शुद्धीवर नाही आणलं, माझ्या मुलीला तुम्ही नाही वाचवलं, तर तिच्या अग्नीमध्ये मी सुद्धा सामील होईन, असेही मी स्वामींना सांगितले. मी दिवसरात्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा एकच जप करायचे. आणि तुम्हाला सांगते, एक पाच दिवसातच माझी मुलगी कोमातून बाहेर आली.
पाच दिवसानंतर तिचे सगळे रिपोर्ट जे आहेत ते इम्प्रूव्ह येत गेले. तिच्या शरीरामध्ये असंख्य बदल घडत गेले, रिपोर्ट चांगले येत गेले आणि मग त्यामुळे एक पंधरा दिवसानंतर डॉक्टरांनी तिला डिस्चार्ज दिला. ज्यावेळी डॉक्टरांनी तिला डिस्चार्ज दिला तेव्हा साक्षात त्यांनी सांगितले की तुमची मुलगी ही देवाचंच रूप आहे, ती देवाचंच बाळ आहे असं समजा, कारण गेलेली केस पुन्हा परत आली, तिचं काहीही राहिलं नव्हतं, अगदी यमाच्या दारातून ती परत आली आहे. आणि मग तेव्हा माझ्यासमोर फक्त स्वामी होते. स्वामींची मूर्ती मी फेकून दिली, त्याचं दुःख होतं. ज्या दिवशी डिस्चार्ज झाला त्याच दिवशी बाजारातून मी स्वामींची मूर्ती घेतली. माझ्या लेकीला आणि त्या स्वामी समर्थ महाराजांना मी एकत्रित घरात आणलं. ब्राह्मणांना बोलावलं आणि यथाशक्ती महाराजांची छान पूजा करून महाराजांची स्थापना घरामध्ये केली. झालेल्या चुकीबद्दल महाराजांकडे क्षमा मागितली. खरं तर एक आई म्हणून माझा तो प्रचंड राग होता, कारण पती वारले आणि मुलगीसुद्धा वारली. हे दुःख माझं सहन करण्याच्या पलीकडे होतं आणि मी स्वामींवरती प्रचंड श्रद्धा ठेवून होती. रागात मी ते कृत्य केलं, मात्र त्यानंतर मी सतत रोज दिवस रात्र स्वामींची माफी मागते, कारण स्वामींमुळे खरंच माझी गेलेली मुलगी परत आली. दुःख एकाच गोष्टीचं वाटतंय की स्वामी सेवा जर आधीच कळाली असती, स्वामी सेवा मला आधीच मिळाली असती तर कदाचित माझे पतीसुद्धा आज असते, कारण या सेवेने माझ्या पतीचे प्राणसुद्धा वाचले असते. खरंच स्वामी कृपा अखात आहे, स्वामी सेवा फाट आहे, हे आता क्षणोक्षणी कळते. स्वामींशिवाय कुणीच नाही, स्वामी आहेत म्हणून सर्व काही आहे. आता आयुष्यभर फक्त स्वामींची सेवा करायची. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, खूप अद्भुत अनुभव. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर आपल्या चॅनलवर शेअर करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.